किलोमीटरपेक्षाही मोठं परिमाण आहे अंतर मोजण्याचं, ज्याचं नाव आहे प्रकाशवर्ष म्हणजेच लाईट इयर. एक प्रकाशवर्ष एक किलोमीटर म्हणजे जसं हजार मीटर आपल्याला माहिती मित्रांनो, तसं एक प्रकाशवर्ष म्हणजे नऊ हजार चारशे सहासष्ट अब्ज अठ्ठावीस कोटी किलोमीटर इतकं. नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, विज्ञान विषयातली एक भन्नाट संकल्पना ज्याला प्रकाशवर्ष म्हणतात, म्हणजेच इंग्लिशमध्ये लाईट इयर म्हणतात, एक लाईट इयर. तर प्रकाशवर्ष काय आहे आपण समजावून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल विज्ञान आणि गणित याचा काय संबंध? तर मित्रांनो, प्रकाशवर्ष जर समजावून घ्यायचं असेल तर गणिताशिवाय ते शक्य नाही. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये प्रकाशवर्ष म्हणजे काय, त्याची आपल्याला गरज काय हे समजावून देणार आहे. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच सुरू करूया. Let get started. मित्रांनो, प्रकाशवर्ष ही संकल्पना समजावून घेण्याच्या अगोदर काही बेसिक माहिती आपल्याकडे असली पाहिजे. ती बेसिक माहिती कोणती ती पहिले समजावून घेऊ. मित्रांनो, प्रकाशवर्ष समजावून घेण्याच्या अगोदर एका वर्षामध्ये किती सेकंद असतात ते पहिल्यांदा आपल्याला शोधायचं आहे. ऐक नाही मित्रांनो, गंमत खूप मोठी संकल्पना आहे मित्रांनो. एका वर्षामध्ये किती सेकंद असतात कसं शोधायचं? सर्वात पहिल्यांदा आपण छोट्याकडून मोठ्याकडे जाऊ. उदाहरणार्थ एक तासामध्ये किती सेकंद असतात? एक तास बरोबर किती सेकंद? तर एक तासामध्ये साठ मिनिट असतात, हे तर माहीतच आहे आपल्याला. आणि एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. याचा अर्थ साठ मिनिटांना जर साठ सेकंदाने गुणलं तर जे सेकंद मिळतील ते असणार आहे एक तासाचे सेकंद. आता हे महत्वाचं लक्षात असू द्या. एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. बहुतेक वेळा हे आपल्याला माहीतही असतं, पण तरी सुद्धा जर शोधायचे असले तर काय करावं लागेल? साठ मिनिट गुणिले साठ सेकंद, एका मिनिटाचे साठ सेकंद गुणिले साठ मिनिट, अशा पद्धतीने आपल्याला तीन हजार सहाशे सेकंद हे एक तासाचे मिळतात. मित्रांनो, आपल्याला शोधायचे आहे एका वर्षामध्ये किती सेकंद असतात. थोडासा विचार करा मित्रांनो, एक तासाचे सेकंद जर मिळाले तर यावरून आपल्याला एका दिवसाचे काढता येतील. एका दिवसाचे सेकंद कसे काढणार? तर एका दिवसामध्ये असतात मित्रांनो चोवीस तास. येतंय लक्षात तुमच्या? चोवीस तास असतात. एका तासाचे सेकंद आहे तीन हजार सहाशे, चोवीस तासाचे किती? तर याचा अर्थ तीन हजार सहाशे गुणिले जर चोवीस केले तुम्ही तर तुम्हाला एका दिवसाचे सेकंद मिळतील, बरोबर? तर प्रत्यक्ष गुणाकार करू बघा मित्रांनो, हे जे दोन शून्य आहे हे आपण नंतर देऊ उत्तरामध्ये. छत्तीस गुणिले चोवीस करू, साही चौक चोवीस होतील, हातचे दोन आले, चार त्रिक बारा, तेरा चौदा, त्याच्यानंतर ह्या दोनचा शून्य देऊन घेऊ, सहा दुने बारा, तीन दुने सहा आणि एक सात, तर इथं चार चार दोन सहा, सात आणि एक आठ आणि हे दोन शून्य द्यायचे होते ते देऊन टाकू. आठ शहाऐंशी हजार चारशे सेकंद एका दिवसात असतात. एका दिवसाचे सेकंद मिळाले मित्रांनो. यावरून आपण एका वर्षाचे किती सेकंद असतात ते काढणार आहोत. तुम्ही म्हणाल सर हे काय चाललंय, तर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, प्रकाश वर्ष समजावून घेताना तुमच्याकडे एका वर्षाचे किती सेकंद असतात हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, तरच आपल्याला प्रकाश वर्ष समजावून घेता येईल. तर चला आपल्याला मिळाले एका दिवसाचे सेकंद, चोवीस तासाचे म्हणजेच एका दिवसाचे सेकंद मिळाले शहाऐंशी हजार चारशे. यावरून आपण शोधणार आहोत तीनशे पासष्ट दिवसाचे सेकंद. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस नसतात. एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्टही दिवस असतात आणि दर चार वर्षांनी तीनशे सहासष्टावा दिवस पण येतो. याचा अर्थ तो जो एक दिवस वाढतो तो उरलेल्या चार वर्षांमध्ये जर वाटून दिला तर तो पॉईंट पंचवीस पॉईंट म्हणजे याचा अर्थ तो चतकोर भाग, पाव भाग त्याचा एका वर्षामध्ये ॲड होईल. म्हणून मित्रांनो एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आणि वरती पाव भाग इतके दिवस, म्हणून तीनशे पासष्ट दशांश चिन्ह दोन पाच असं मी या ठिकाणी लिहिलंय. हे झाले एका वर्षाचे दिवस, याला गुणिले एका दिवसाचे सेकंद केले. आलं लक्षात? तीनशे पासष्ट एका दिवसाचे सेकंद शहाऐंशी हजार चारशे आहे, त्याला गुणिले तीनशे पासष्ट जर केले तीनशे पासष्ट दशांश चिन्ह दोन पाच तर आपल्या एका वर्षाचे सेकंद मिळतील इथं आठ सहा चार दोन शून्य. अशा पद्धतीने आपल्याला याची मांडणी करावी लागेल आणि हा गुणाकार केला की आपल्याला एका वर्षाचे सेकंद मिळतील. आपण जी संकल्पना समजावून घेतोय मित्रांनो, ते संकल्पना समजावून घेताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आकडेमोडीचा सराव पण होतोय. बघा इथं वेगवेगळ्या प्रकारचा गुणाकार आपल्याला करावा लागतोय, गुणाकाराचा सराव सुद्धा होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे एका वर्षात सेकंद किती असतात ते काढण्यासाठीची प्रोसेस सुद्धा आपल्याला लक्षात येते, बरोबर? पहिल्यांदा आपण एका तासाचे काढले, नंतर आपण एका दिवसाचे काढले, चोवीस तासाचे म्हणजे एका दिवसाचे काढले, आणि एका दिवसावरून आपण अनेक दिवसांचे म्हणजेच पूर्ण वर्षभराचे, आणि पूर्ण वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दशांश चिन्ह दोन पाच एवढे दिवस असतात एका वर्षात, त्याला गुणिले एका दिवसाचे सेकंद. आता हा गुणाकार करू आणि एका वर्षाचे सेकंद मिळाले रे मिळाले की आपल्याला जी संकल्पना समजावून घ्यायची आहे त्याकडे आपण लगेच जाऊ. नेहमीप्रमाणे मित्रांनो हे दोन शून्य मी सगळ्यात शेवटी देतो, बरोबर? आता आपण आठशे चौसष्टने वरच्या सर्व संख्यांना गुणणार आहोत. पहिल्यांदा चारने गुणू, चारा पंचे वीस होतात, हातचे दोन आले, चार दोन्ही आठ आणि दोन दहा होतात, हातचा पुन्हा एक आला, चारा पंचे वीस आणि हा एकवीस झाला, दोन हातचे आले, सहा चौक चोवीस, पंचवीस सव्वीस, हातचे पुन्हा दोन, आणि हे चार त्रिक बारा, तेरा, चौदा. चारने गुणून झालं मित्रांनो. आता आपण सहाने गुणणार आहोत. सहाने गुणताना एक शून्य देऊन द्यावा लागेल. सहा पंचे तीस, हातचे तीन आले, सहा दुने बारा, बारा आणि तीन पंधरा, हातचा एक आला. सहा पंचे तीस आणि हा एक एकतीस झाला, हातचे तीन आले. सहा सात छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, हातचे पुन्हा तीन आले. सायत्रिक अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस. तर अशा पद्धतीने आपल्याला सहाने गुणल्यानंतर उत्तर मिळालं. आणि नंतर आपण गुणणार आहोत आठने. तर आठने गुणताना आपल्याला दोन शून्य ठेवावे लागतील, कारण तो शतकाचा आठ दिसतोय आपल्याला. आठा पंचे चाळीस, हातचे चार आले, आठ दोन्ही सोळा आणि चार वीस, हातचे दोन आले. आठा पंचे चाळीस आणि दोन बेचाळीस झाले, हातचे चार आले. आठ सक अठ्ठेचाळीस आणि चार, आठ आणि चार बारा, बावन्न झाले, हातचे पाच, आठ त्रिक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. आता आपण याची बेरीज करणार आहोत. हे हातचे दिलेले काढून टाकतो मी. बघा शून्य शून्याशी शून्य, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, नऊ चार तेरा, चौदा पंधरा, हातचा आला एक, तीन आणि चार पाच, नऊ दोन अकरा, हातचा आला एक. हे उत्तर मिळालं मित्रांनो. परंतु इथे आपल्याला माहिती की हे दोन शून्य द्यायचे बाकी होते, ते दोन शून्य सुद्धा देऊन घेऊ. ते दोन शून्य दिल्यानंतर इथं गुणाकारामध्ये दोन दशांश स्थळं सोडलेली आहे, म्हणून दोन दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह सुद्धा देऊ. आता तुमच्या लक्षात येईल हे जे दोन शून्य दिले होते याला काही अर्थ राहिला नाही, म्हणजे हे काढून टाकले तरी चालतील. जे उरलंय ते उत्तर आपण परत एकदा बघूया. तीन कोटी पंधरा लाख सत्तावन्न हजार सहाशे सेकंद. एका वर्षभरामध्ये किती सेकंद असतात? तर तीन कोटी पंधरा लाख सत्तावन्न हजार सहाशे इतके सेकंद एका वर्षामध्ये असतात. मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाची माहिती मिळाली की एका वर्षामध्ये किती सेकंद असतात. तर चला मित्रांनो, समजावून घेऊया प्रकाश वर्ष म्हणजे काय, त्याची गरज काय. तर चला मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला माहीत असायला पाहिजे की अंतर मोजण्याची परिमाणं कोणती आहेत, ती जनरली आपल्याला माहीत असतात. उदाहरणार्थ सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर ही अंतर मोजण्याची परिमाणं आहेत. छोटं अंतर मोजायचं असेल तर आपण सेंटीमीटरचा उपयोग करतो, थोडंसं जास्त अंतर असेल तर आपण मीटरचा उपयोग करतो, खूप दोन गावांमधलं अंतर असेल, दोन शहरांमधलं अंतर असेल तर त्यासाठी आपण किलोमीटरचा उपयोग करतो. मित्रांनो, एवढंच नाही, दोन देशांमधलं अंतर, दोन देशांमधल्या राजधान्यांचं अंतर जरी आपल्याला काढायचं असलं, सांगायचं असलं तरी आपण किलोमीटरमध्ये सांगू शकतो. एवढंच काय, पृथ्वीचा व्यास जरी आपण सांगायचा असला किती किलोमीटर लांबीचा आहे तर तो आपण ते किलोमीटरमध्ये सांगू शकतो, बरोबर की नाही. परंतु मित्रांनो, अंतर मोजण्याचं हे जे परिमाण आहे यामध्येच अजून एक अंतर मोजण्याचं परिमाण आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो प्रकाश वर्ष, ज्याला इंग्लिशमध्ये लाईट इयर म्हणतात. प्रकाश वर्ष.
आता तुम्ही म्हणाल हे कसं अंतर मोजण्याचं परिमाण, तर सांगतो मित्रांनो, जी अंतरं आपल्याला किलोमीटरमध्ये सुद्धा व्यक्त करता येत नाही, सांगता येत नाही, अशी अंतरं मोजण्यासाठी प्रकाशवर्ष हे परिमाण वापरलं जातं. तुम्ही म्हणाल याचा उपयोग नेमका कुठे होतो मग, तर दोन ग्रहांमधलं अंतर, दोन ताऱ्यांमधलं अंतर, म्हणजेच मित्रांनो खगोलीय अंतर मोजण्याचं एकक आहे ते म्हणजे प्रकाशवर्ष. प्रकाशवर्ष ह्या परिमाणामध्ये खगोलीय अंतर मोजल्या जातं. दोन आकाशगंगांमधलं अंतर, दोन ताऱ्यांमधलं अंतर, दोन ग्रहांमधलं अंतर हे प्रकाश वर्षामध्ये मोजल्या जातं. आता ते कसं असतं, प्रकाश वर्ष म्हणजे नेमकं किती अंतर, मग जसं एक किलोमीटर म्हणजे आपल्याला माहिती आहे की एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर, किंवा दहा किलोमीटर म्हटल्यानंतर एक आपला अंदाज येतो की दहा किलोमीटर म्हणजे किती अंतर असेल. तसं प्रकाश वर्ष म्हणजे नेमकं किती अंतर ते समजावून घेऊ. तर मित्रांनो एक किलोमीटर म्हणजे जसं एक हजार मीटर, तसं एक प्रकाश वर्ष म्हणजे प्रकाश एका वर्षात जितके किलोमीटर अंतर जातो तितके किलोमीटर म्हणजे एक प्रकाश वर्ष. एका वर्षामध्ये प्रकाश जितके अंतर कापतो त्याला म्हणायचं एक प्रकाश वर्ष. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, उदाहरणार्थ मी या ठिकाणी एक बॅटरीचा लाईट लावला चंद्राकडे फोकस करून, बरोबर? तर इथं बॅटरीचं बटन दाबल्याबरोबर बॅटरीच्या लाईटमधून जो प्रकाश निघतो तो प्रकाश चंद्रावर पोहोचायला काही वेळ लागतो. म्हणजेच काय, बॅटरीच्या लाईटमधून निघालेला प्रकाश हा प्रवास करत त्या चंद्रापर्यंत पोहोचतो. याचाच अर्थ प्रकाशाला सुद्धा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी काही वेळ लागतो. म्हणजेच प्रकाशाला सुद्धा वेग असतो. तो प्रकाशाचा वेग किती असतो माहिती तुम्हाला? प्रकाशाचा वेग एका सेकंदाला तीन लाख किलोमीटर असतो. एक सेकंद, एक सेकंदाला तीन लाख किलोमीटर. येतंय लक्षात? म्हणजे तुम्ही इथं बॅटरीचं बटन दाबलं, तो फोकस जर तीन लाख किलोमीटर जाऊ शकत असेल ना, इतकी पॉवरफुल जर बॅटरी असेल तर इथं बटन दाबल्याबरोबर दुसऱ्या सेकंदाला तो फोकस ज्या ठिकाणी जाऊन पडेल ना, जी वस्त ज्या वस्तूवर पडेल तो फोकस, तो प्रकाश ज्या वस्तूवर पडेल ती वस्तू ह्या ठिकाणाहून तीन लाख किलोमीटर अंतरावर राहील. म्हणजे एका सेकंदात प्रकाश तीन लाख किलोमीटर जातो, दोन सेकंदात जाईल तो सहा लाख किलोमीटर. म्हणजेच मित्रांनो पृथ्वी आणि चंद्र यामध्ये जर सहा लाख किलोमीटर अंतर आहे असं आपण जर मानलं तर एक जण चंद्रावर उभा आहे आणि एक जण पृथ्वीवर उभा आहे. आपल्याकडे इतकी पॉवरफुल बॅटरी आहे की मी इथं बॅटरीचं बटन दाबलं, चंद्रावर उभ्या असलेल्या माणसाला त्या बॅटरीचा प्रकाश दिसेल असं समजा. मग इथं बॅटरीचं बटन दाबल्याबरोबर सहा लाख किलोमीटर अंतर आहे ना, तर दोन सेकंदाने, दोन सेकंदानंतर त्या माणसाला तो बॅटरीचा प्रकाश दिसेल.
आलं लक्षात? म्हणजे सहा लाख किलोमीटर अंतर जायला ह्या बॅटरीच्या प्रकाशाला दोन सेकंद लागले असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच प्रकाशाचा वेग प्रचंड आहे मित्रांनो, तीन लाख किलोमीटर एका सेकंदाला, दर सेकंदाला तीन लाख किलोमीटर असा प्रकाशाचा वेग आहे. आता तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, एक प्रकाश वर्ष म्हणजे काय? एका वर्षात प्रकाश जे अंतर कापतो, जितक्या लांबवर जातो त्याला म्हणायचं एक प्रकाश वर्ष इतकं अंतर. मग एका वर्षामध्ये प्रकाश किती अंतर जाईल? एका सेकंदात तीन लाख किलोमीटर जातो. दहा सेकंदात किती जाईल? तीस लाख किलोमीटर जाईल. एका मिनिटात किती जाईल? एका दिवसात किती जाईल? एका महिन्यात किती जाईल? असं करत करत एका वर्षात प्रकाश किती अंतर कापतो, त्यासाठी एक सेकंदामध्ये तीन लाख किलोमीटर ना, तर ही एका वर्षाची सेकंद काढले बघा आपण. आलं लक्षात तुमच्या हे सेकंद कशासाठी काढले होते? एका वर्षामध्ये सेकंद आहे तीन कोटी पंधरा लाख सत्तावन्न हजार सहाशे सेकंद. एका सेकंदात जातो प्रकाश तीन लाख किलोमीटर. बघा तीन लाख, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष. आता याचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर मिळेल तेवढे किलोमीटर प्रकाश एका वर्षामध्ये जातो. मग ते किती किलोमीटर आता बघू. हे दोन शून्य आणि हे पाच शून्य आधीच देऊन घेऊ. एक दोन तीन चार पाच आणि ते दोन सहा सात. आलं लक्षात मित्रांनो? आता आपण काय करू, तीनने या संख्येला गुणून घेऊ. साहित्रिक अठरा, हातचा एक आला, सात्रिक एकवीस आणि एक बावीस, हातचा एक आला, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हातचा एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हातचा एक, तीन एक तीन आणि एक चार आणि तीन त्रिक नऊ. ही जी संख्या दिसते ना मित्रांनो, एवढे किलोमीटर अंतर प्रकाश एका वर्षात कापतो. तर हे किती किलोमीटर होतात ते समजावून घेऊ पहिल्यांदा. एक प्रकाश वर्ष म्हणजे किती किलोमीटर अंतर? तर एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दस अब्ज इथपर्यंत आपण आलो. इथं दस अब्ज झाले. पुढचे काय मग? त्याच्यापेक्षा सोपं करू जरा. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि इथं आपण अशी जर काट मारली तर हे सगळे अब्ज, बरोबर? म्हणजेच नऊ हजार चारशे सहासष्ट अब्ज अठ्ठावीस कोटी इतके किलोमीटर प्रकाश एका वर्षात जातो. तर कळलं मित्रांनो, किलोमीटरपेक्षाही मोठं परिमाण आहे अंतर मोजण्याचं, ज्याचं नाव आहे प्रकाश वर्ष म्हणजेच लाईट इयर. एक प्रकाश वर्ष एक किलोमीटर म्हणजे जसं हजार मीटर आपल्याला माहिती मित्रांनो, तसं एक प्रकाश वर्ष म्हणजे नऊ हजार चारशे सहासष्ट अब्ज अठ्ठावीस कोटी किलोमीटर इतकं अंतर. तर चला मित्रांनो, प्रकाश वर्ष या संबंधीचे काही गमती आपण समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो, सूर्यावरून निघालेला प्रकाश आपल्यापर्यंत कधी येऊन पोहोचतो? तर तो पोहोचतो मित्रांनो साधारण आठ मिनिटानंतर, आठ दशांश चिन्ह वीस मिनिटांनंतर.
आता ही एक गंमत आहे मित्रांनो, म्हणजे सूर्यावरून प्रकाश निघाला तो आपल्याला कधी दिसला, कधी आपल्याला कधी मिळाला? ज्यावेळेस आपल्याला तो प्रकाश मिळेल त्यावेळेस आपल्याला सूर्य दिसेल. म्हणजे सूर्यावरून निघालेला प्रकाश हा आठ मिनिटांनंतर आपल्यापर्यंत येऊन पोहोचतो. याचा अर्थ आपल्याला सु-, आपल्यापर्यंत सूर्याचा प्रकाश मिळाला मिळाला की आपल्याला सूर्य दिसतो, कारण प्रकाश पोहोचल्याशिवाय ती वस्तू दिसणार नाही. त्याचा प्रकाश पोहोचतो पहिल्यांदा, मग आपल्याला ती वस्तू दिसते. म्हणजेच मित्रांनो आपल्याला जो सूर्य दिसतो तो आठ मिनिटापूर्वीचा सूर्य दिसतो. म्हणजे जेव्हाही आपण सूर्य पाहतो मित्रांनो त्यावेळेस प्रत्या प्रत्येक वेळी सूर्य हा आठ मिनिट जुना झालेला असतो. त्याचा निघालेला प्रकाश हा आठ मिनिटानंतर आपल्यापर्यंत येऊन पोहोचतो, तेव्हा आपल्याला सूर्य दिसतो. म्हणजे आपण प्रत्येक वेळी सूर्य आठ मिनिट जुना झालेला सूर्य पाहतो, बरोबर. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, आपला सूर्य सर्वात जवळचा तारा आहे आपल्या पृथ्वीला. तसा आपला सूर्य आणि आपल्या सूर्यासारखा सूर्यानंतरचा सर्वात जवळचा तारा कोणता, तर प्रॉक्झिमा सेंचुरी नावाचा जो तारा आहे तो आपल्यापासून चार दशांश चिन्ह चोवीस प्रकाश वर्ष इतक्या अंतरावर आहे. आता तुम्ही हिशोब करू शकता, एक प्रकाश वर्ष म्हणजे आपण शोधलंय किती अंतर आहे ते शोधलंय. आता तुम्ही हिशोब लावू शकता की आपला सूर्य आणि प्रॉक्झिमा सेंचुरी नावाचा जो दुसरा सूर्य आहे आपल्याला सर्वात जवळचा, त्या दोन सूर्यांमधलं अंतर आहे चार दशांश चिन्ह चोवीस प्रकाश वर्ष, म्हणजे किती किलोमीटर तुम्हीच ठरवा, तुम्हीच हिशोब करा आणि मग सांगा मला. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, ह्या युनिव्हर्समधला, ह्या विश्वामधला सर्वात मोठा सूर्य जो आतापर्यंत आपण शोधलाय, ज्याचं नाव आहे you I Scuti. तर you I Scuti नावाचा जो सर्वात मोठा सूर्य आपल्याला आतापर्यंत माहीत आहे तो आपल्यापासून पाच हजार दोनशे एकोणवीस प्रकाश वर्ष अंतरावर आहे मित्रांनो. आता तुम्ही अंदाज बांधू शकता की पाच हजार दोनशे एकोणीस एकोणवीस प्रकाश वर्ष म्हणजे किती अंतर होईल. तर ह्या विज्ञानाच्या संकल्पना इतकं खोलात जाऊन मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार नाही. इथं महत्त्वाचं हे होतं की गणिताच्या भाषेमध्ये प्रकाश वर्ष म्हणजे कि-, नेमके किती किलोमीटर हे मला तुम्हाला समजावून द्यायचं होतं. ते सांगता सांगता मित्रांनो प्रकाश वर्ष ही संकल्पनाही तुम्हाला समजावून देता आली. एकाच वेळी तुम्हाला विज्ञानातलं प्रकाश वर्षही समजलं आणि प्रकाश वर्ष म्हणजे किती किलोमीटर अंतर असतं ते कसं शोधायचं तेही आपण समजावून घेतलं. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ सुद्धा मला तुम्हाला देणं जास्त महत्त्वाचं वाटलं म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.